नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. स्वातंत्र्यदिनाची अनोखी भेट, गहाळ झालेले सत्तावीस मोबाईल परत, तक्रारदारांना दिलासा. मोबाईल चोरीला गेल्यानंतर किंवा गहाळ झाल्यानंतर परत मिळण्याची शाश्वती नसते. मोबाईलमधील महत्त्वाची माहिती, डेटा आणि अन्य माहितीचा गैरवापर होऊ नये यासाठी नागरिक तक्रार देतात. त्यानुसार मोबाईल गहाळ झालेले अनेक तक्रारी Vairag पोलीस ठाण्यातील सायबर कक्षाकडे आल्या होत्या. Vairag पोलीस ठाणे हद्दीमध्ये सन दोन हजार तेवीस व सन दोन हजार चोवीसमध्ये गहाळ झालेले एकूण सत्तावीस मोबाईल अंदाजे किंमत तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये हे तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोधून घेऊन तक्रारदार यांना पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब, Vairag नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर व मान्यवरांच्या हस्ते परत करण्यात आले. Vairag पोलीस ठाणे यांनी सायबर पोलीस ठाणे यांच्या मदतीने गहाळ झालेल्या एकूण एकोणनव्वद मोबाईलचा शोध घेतला असता त्यातील एकूण अठ्ठावीस मोबाईल अंदाजे किंमत रुपये तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार यांचा शोध घेऊन सत्तावीस तक्रारदारास परत केले आहेत. सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री यावलकर साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नालकुल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Vairag पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री निवृत्ती मोरे साहेब तसेच सायबर सेलचे पोलीस निरीक्षक विकास दिंडुरे यांच्या मार्गदर्शनाने पोलीस कॉन्स्टेबल अकरा बेचाळीस स्वप्नील शेरखाने, पोलीस कॉन्स्टेबल चौदा शून्य तीन सुखदेव सलगर तसेच सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अकरा ब्याऐंशी रतन जाधव यांनी केली आहे व तक्रारदार यांना विना विलंब परत केले आहे. त्यामुळे तक्रारदार यांनी समाधान व्यक्त केले आहे. यापुढे ज्या मोबाईल धारकांचा मोबाईल गहाळ होईल त्यांनी आपल्या हद्दीतील पोलीस स्टेशन येथे मोबाईलचे संपूर्ण कागदपत्रासह रीतसर तक्रार नोंदवावी असे आवाहन मार्गदर्शनाखाली Vairag पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री निवृत्ती मोरे साहेब यांनी केले आहे.
गहाळ झालेले मोबाईल मोबाईल हे चोवीस मोबाईल पकडलेले आहेत, ते पोलीस ठाण्यात जमा केलेले आहेत. आणि आज आपण पंधरा ऑगस्ट निमित्त ज्यांचे ज्यांचे मोबाईल होते त्या त्या इसमांना आपण ते मोबाईल पंधरा ऑगस्ट निमित्त देत आहोत.
ते साधारणतः सहा महिन्यापूर्वी माझ्या मुलाचा Vairag एस टी स्टँडवर मोबाईल हरवला होता. मग अ, सांगण्याप्रमाणे अ, पोलीस कंप्लेंट रितसर केली. लगेचच ॲक्शन घेऊन त्यांनी त्यांच्या सायबरच्या सॉफ्टवेअरमधून तो मोबाईल ब्लॉक केला. मला एक महिन्यानंतर लगेच साहेबांचा फोन आला की आपला मोबाईल रिकवर होतोय, सापडलेला आहे. त्या पद्धतीनं आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी जेवढे मोबाईल Vairag बाजारमध्ये वगैरे गर्दीमध्ये हरवलेले होते, ते सगळे आज मोबाईल त्यांनी रिकवर करून ज्यांचे ज्यांचे मोबाईल हरवलेले आहेत, त्यांनी तक्रार दिल्या आहेत, त्यांना परत दिलेले आहेत. त्यामुळे मी Vairag पोलीस स्टेशनचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांचा मी मनापासून आभारी आहे आणि त्यांच्या यंत्रणेबद्दल आज मला फार समाधान वाटत आहे.